मी माझ्या पद्धतीनं कॅप्टन्सी करणार. पहिल्याच टॉसला ऋतुराज मोठं वक्तव्य करून गेला. मात्र फाफ आणि विराटनं पहिल्या 4 षटकातच 41 धावा चोपून मराठमोळ्या ऋतुराजचं टेन्शन वाढवलं. अखेर नव्या कर्णधाराच्या मदतीला mustfizur rehman धावून आला. सामन्याचं पाचवं आणि स्वतःचं पहिलं षटक घेऊन आलेल्या मुस्तफिजूरनं पहिली शिकार ही फाफ duplesis ची केली. मुस्तफिजूरनं तिसऱ्या चेंडूवर 8 चौकार मारून 35 धावा करणाऱ्या फाफला तंबूत पाठवलं. पाठोपाठ रजत पाटीदारला भोपळाही फोडू दिला नाही. मुस्तफिजूरनं पहिल्याच षटकात 2 शिकार केल्या आणि सामना तिथंच फिरला. दीपक चहारनं मॅक्सवेललाही खातं उघडू दिलं नाही. आरसीबीची भली भली मंडळी विराटच्या डोळ्यासमोर फज्जाला पाय लावून चालली होती. विराट आणि कॅमरून ग्रीननं सीएसकेचा हा झंझावात थोपवण्याचा प्रयत्न केला, पण तो तोकडा ठरला. 12व्या षटकात पुन्हा चेंडू मुस्तफिजूरच्या हातात आला आणि त्यानं विराटसह ग्रीनला चालतं केलं. आरसीबीचा रंगच उडाला होता, कारण त्यांची अवस्था बिनबाद 41 वरून 5 बाद 78 अशी झाली होती. आरसीबीचा खेळ आता खल्लास झालाय अशी चाहत्यांमध्ये भावना होती आणि मग सीएसकेच्या चाहत्यांनी मैदान डोक्यावरही घेतलं होतं. मात्र अनुज रावत आणि दिनेश कार्तिक या जोडीनं हळूहळू करत चेन्नईच्या चाहत्यांचा आवाज बंद केला. अनुजनं कार्तिकला साथीला घेतलं आणि शेवटच्या 5 षटकात 71 धावा ठोकल्या. अनुजनं तुषार देशपांडे टाकत असलेल्या 18व्या षटकात तर 25 धावा चोपल्या. या जोडीनं 6व्या विकेटसाठी 50 चेंडूंमध्ये 95 धावांची भागीदारी रचली. यामुळे आरसीबी 20 षटकात 173 धावांपर्यंत पोहोचली. अनुज आणि दिनेश कार्तिकनं चेन्नईच्या हातातला सामना दूर नेला असं पहिल्या इनिंगनंतर चित्र झालं होतं. मात्र चेन्नईच्या पोरांनी पहिल्या 5 षटकात हे टार्गेट कमी असल्याचं दाखवून दिलं आणि मग कर्णधार ऋतुराज आणि रचिन रवींद्रन यांनी पॉवर प्लेमध्ये आरसीबीची धुलाई करत सामन्यावर पुन्हा पकड मिळवली. रचिन 3 सिक्स आणि 3 बाउंड्री मारत 37 धावा करून बाद झाला होता, मात्र तो आपलं काम करून गेला होता. त्यानंतर येणाऱ्या चेन्नईच्या प्रत्येक फलंदाजानं 20-25 धावांचं योगदान देत संघाला बघता बघता विजयाच्या जवळ पोहोचवलं. सामन्याच्या शेवटच्या टप्प्यात जडेजा आणि इम्पॅक्ट प्लेअर शिवम दुबेनं चेन्नईच्या विजयाची औपचारिकता पूर्ण केली आणि कर्णधार म्हणून ऋतुराजनं विजयी श्री गणेशा केला. तर IPL संदर्भातल्या मॅचमधल्या टर्निंग पॉईंटविषयी आणि मजेशीर किस्स्यांविषयी जाणून घेण्यासाठी esakal.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि सकाळच्या यूट्यूब चॅनलवरही असेच मजेशीर किस्से पाहण्यासाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.